ठिकाणी आम्ही राहतो. एका दिवशी 2 तारखेला आमची प्रार्थना सभा चालू असताना घरगुती, ती पण आम्ही किती 10-15 लोक पण असतो होतो.
एक मिनिट थांबा, थांबा साहेब, मी घेतात. तू सुरुवात.
माझं नाव आहे अंकुश बाबल्या बुंदे, वांगरजे या ठिकाणी, कासा पोलीस स्टेशन. आमची प्रार्थना सभा घरामध्ये होती. आम्ही 10 ते 12 लोक होतो. 2 तारखेला ही प्रार्थना सभा होती आणि आम्ही 2 वाजता चालू केलेली होती. परंतु एका तासामध्ये आम्ही गाणी घेत असताना एका तासामध्ये जबरदस्तीने घरामध्ये घुसले आणि व्हिडिओ शूटिंग काढायला लागले. तरी पण आम्ही त्यांना काही बोललो नाही. व्हिडिओ शूटिंग काढायला सुरुवात केली त्यांनी आणि आम्हाला म्हणतात, तुम्ही लिहून द्या, तुम्ही परवानगी कुठून आणली, काय आणली आणि नावं देखील तुमचे लिहून द्या. ते गावगुंडे आले होते ते. मग त्याला आम्ही काही दिलं नाही आणि अर्धा तास पण नाही झाला तेवढ्यात सर्व पोलीस प्रशासन ते सर्व आले आणि ते आम्हाला प्रश्न करायला लागले की तुम्ही
कोणी प्रश्न केला ते सांगा.
गाववाल्याने आणि पोलीस प्रशासनाने पण प्रश्न केले की तुम्ही पोलीस स्टेशनला या आणि परवानगी घ्या, नंतर तुम्ही चालू करा, ग्राम पंचायतला जा, तिकडनं परवानगी घ्या, असं सांगत होते. आणि त्यांनी सांगितलं परवानगीशिवाय चालू करू नका किंवा तुम्ही प्रार्थना करू शकत नाही घरामध्ये. आणि आम्ही गेले पोलीस स्टेशनला तर तिथे आमचं काहीच त्यांनी घेतले नाही किंवा काहीच आम्हाला बोलले नाही. पत्र आम्ही दिले, ते घेतला पण नाही त्यांनी. ते बोलताय हे काय काही नाही, तुम्ही जा, मागेच आम्हाला पाठवलं. आणि दुसऱ्या आठवड्यात दुसरून आम्ही बसलो. आम्हाला वाटलं की आता नाही येणार. आम्ही परत बसलो 10-12 लोक आणि परत आले, परत पोलीस प्रशासन तेच आले आणि सर्व गावगोलाट घेऊन आले आणि ते आम्हाला म्हणतात की तुम्ही परवानगी घेतल्याशिवाय तुमचं काहीच होणार नाही, तुम्ही काही करू शकत नाही, परवानगी घ्या. म्हटले आम्ही 10-12 लोक साहेब, आम्ही परवानगी कशाला घेऊ? नाही सांगते तुम्हाला परवानगी घ्यायलाच लागेल. ते घरामध्ये तर प्रायव्हेट घर आहे, तर आमचं प्रायव्हेट घरामध्ये आम्ही काही करू शकतो असं 10-12 लोक किंवा आमचे घरचे. तर म्हटलं नाही, तुम्ही घर मोडून दुसरीकडे जा, तिकडे करा, असे पण बोलत होते.
त्याचं नाव काय?
तिचं नाव माझ्या लक्षात नाही साहेब, परंतु
चौधरी मेजर.
चौधरी मेजरच्या बरोबर आला होता. त्यांनी सांगितलं घर मोडून
तिकडे घेऊन जा आणि तिकडे तुमची हे जे काय पूजा पाठ ते तुम्ही तिकडे जाऊन ना करा. गावकऱ्याचा विरोध आहे तर तुम्ही तिकडे जा, इकडे नका करू. गावकऱ्यांना मान्य होई नाही तर तुम्ही तिकडेच जा आणि तिकडेच करा, इकडे पाड्यामध्ये तुमच्या करू नका, असे सांगितलं.
असं सांगितलं.
पोलिसांनी सांगितलं. पोलिसांनी आमच्याकडून लेखी घेतली की बिना परमिशनने आता आम्ही चालवणार नाही आणि चालवलं तर तुम्ही आमच्यावर कायदेशीर कारवाई होईल असं आमच्याकडून रात्री जबरन आणि आम्हाला घरी येऊन आणि पोलिसाच्या गाडी
अर्ज घेतला का त्यांनी पोलीस स्टेशनला?
आमचा नाही घेतला. आम्हाला जबरदस्ती गाडीमध्ये भरून तिकडे नेले आणि तिकडून आमच्याकडून रात्री 8:30 वाजता आम्ही मग जसं त्यांनी सांगितलं.
तुम्ही ख्रिश्चन आहेत का?
आम्ही ख्रिश्चन नाही, आम्ही फक्त आदिवासी आहेत आणि आदिवासी हा निसर्ग पूजक आहे आमची. आणि आमच्या गावामध्ये पण अनेक असे देवाचे पूजे करतात आणि तरी पण आम्ही त्यांना काही सांगत नाही आणि ते लोक आम्हाला जबरदस्तीने आमच्यावर हे करतात. आणि मेन तर आमच्या पाड्यामध्ये गणपती बसवलेला आणि गणपतीला जेव्हा त्यांचा खर्च जास्त वाढला त्याच्यानंतर इकडे आलेले आहे सर्व पैसे मागायला.
मला बोलायचं आहे. ही सत्य परिस्थिती आहे. किती दिवस झाला या गोष्टीला?
15 दिवस.
बघा, 15 दिवसाची ही घटना आहे. हे का घडतं?
काल पण एक दुसरा मॅटर झाला आमच्याच गावात.
काल पण एक अशी घटना घडलेली आहे. या ठिकाणी
पिऊन आलेले सर्व आमच्या
दारू पिऊन जायचं आणि नाहक त्रास द्यायचा.
आणि पोलीस लोक.
हा, काय झालं बोला.
काल आम्ही वांगरच्या शेकटपाड्यामध्ये सदू दुमाड्याच्या घरी प्रार्थना घेत असताना ते अचानक आले एक ग्रामपंचायत सदस्य गहला म्हणून आणि यूट्यूब कलाकार आमच्या वांगरजाचे, का तुम्ही इकडे प्रार्थना नाही घ्यायची? तर बरं का नाही घेणार, आम्हाला संविधानामध्ये हक्क आहे, त्या हक्कानुसार आम्ही प्रार्थना घेऊ शकतो. तर त्यांनी सांगितलं म्हणजे संविधान नाही, पेसा कायदा आहे, पेसा गाव आहे. तर पेसा गाव काय यांना राजेशाही का हुकुमशाही दिलेला आहे का? पेसा गाव म्हणजे त्याने सरकारला दाखवायला पाहिजे, आपल्या गावामध्ये सुधारणा करून दाखवायला पाहिजे. तर ते हुकुमशाही या नात्याने ते वागत आहेत. आणि पोलीस नंतर 3 पोलीस लोक आले, आम्हाला सांगितलं का तुम्ही SP साहेबांना भेटा आणि ग्रामपंचायतीची परवानगी घ्या, आमची परवानगी घ्या, नंतर तुम्ही चालू करा. मग यांनी या दोन भावांना असंच केलं, SP साहेब बोलावतात आणि ते पाठवतात ग्रामपंचायतमध्ये, ग्रामपंचायत लोक ते परमिशन देत नाही आणि मग पुन्हा ते जाऊन पोलीस प्रशासनाला भेटतात. त्यावेळेस सांगतात त्यांनी नाही परवानगी दिली, तुम्ही आता घरी बसा. आमचा जो हक्क आहे हा हक्क हे हिरावून घेतात. आम्हाला येशू ख्रिस्त भेटलेला आहे, आम्ही त्याची पूजा अर्चा करण्याचा आम्हाला अधिकार आहे, ते आम्हाला करू देत नाही, तर हा हक्क आम्हाला भेटायला पाहिजे.
आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो, एकता संघर्ष संघटन या संघटनच्या माध्यमातून एक पालघर जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी सांगतो, याच्या पुढे प्रत्येक तालुक्यामध्ये बिनधास्त प्रार्थना घ्या. एकता संघर्ष संघटन तुमच्या बरोबर आहे. जर अशी घटना कुठल्या गावात घडली, ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडली आणि तिथे गुन्हा दाखल होत नसेल तर आम्ही ते पोलीस स्टेशन एक तासात तिथं 1000 लोकांना त्या ठिकाणी आम्ही एकत्र करू.
1000 लोकांनी आम्ही व्यापून टाकू आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला लावू. काय आम्ही कोणाच्या श्रद्धेला ठेच पोहोचवतो का? आपल्या गावात आपल्या प्रत्येकाची श्रद्धा अलग अलग देवावर आहे, अलग अलग देवांच्या पूजापाठ होते. आम्ही कोणाला ठेच पोहोचवतो का? तुम्ही कोणाला त्रास देता का? बिलकुल कोणाला त्रास द्यायचा नाही. ज्या देवाची जे पण लोक पूजा करतात, श्रद्धा करतात, त्यांची श्रद्धा आहे, त्यांच्या श्रद्धेला ठेच तुम्ही पोहोचवायची नाही. लक्षात ठेवा, आपलं काम नाही. आमच्या परमेश्वराने पण ते सांगलं नाही की कोणाच्या श्रद्धेला ठेच पोहोचवा, कोणाबद्दलही काय वेडं वाकडं बोलायचं.